आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
चांदोली परिसरात अतिवृष्टी सुरूच असून सकाळी आठ वाजल्यापासून अवघ्या आठ तासात अठ्ठावन्न मिलीमीटर पाऊस चांदोली येथील पर्जन्यमापक केंद्रावर झाला आहे. तर वक्र दरवाजातून आठ हजार आठशे बारा क्युसेस तर विद्युत घरातून एक हजार सहाशे अठ्ठेचाळीस क्युसेस पाणी नदीपात्रात सोडण्यात आले आहे. सध्या नदीपात्रात दहा हजार चारशे साठ क्युसेस पाणी सोडण्यात आले आहे. त्यामुळे आराळा, शित्तूर व चरण सोडोली पाण्याखाली गेला आहे. तर सोनवडे येथील स्मशानभूमीत पाणी शिरले आहे. परिसरात गेल्या चार दिवसापासून वीज गायब आहे. यामुळे जनजीवन पूर्णपणे विस्कळीत झाले आहे. परिसरातील गावाच्या मध्ये पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. दरम्यान अतिवृष्टी व वादळी वाऱ्यामुळे मंदूर धनगरवाडा येथील रामचंद्र विठ्ठल डोईफोडे यांच्या घरावर झाड कोसळून मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. तर करुंगली येथील राजाराम बाबूराव पाटील यांच्या घराची भिंत पडली आहे. तर करुंगली आराळा दरम्यान मुख्य रस्त्यावर मोठे झाड कोसळल्याने वाहतूक ठप्प झाली आहे.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.